सोलापूर शहराला सध्या औज बंधारा व उजनी धरणावरील सोलापूर उजनी पाईपलाईनमधून पाणीपुरवठा होतो. सध्या शहराला 4 दिवसाआड पाणीपुरवठा होत आहे. केगाव, बाळे, देगाव, अवंतीनगर, आदित्यनगर, जुळे सोलापूर, नई जिंदगी, श्री सिद्धेश्वर साखर कारखाना परिसर, किनारा हॉटेल परिसर, गावठाणमधील विकासनगर, सोनीनगर, सातरस्ता परिसर, गुरुनानक चौक परिसर, आंबेडकर नगर, शिक्षक सोसायटी, बापूजी नगर, अशोक चौक, कर्णिकनगर, पद्मनगर, कुचननगर, अक्कलकोट रोड MIDC परिसर, विडी घरकुल, शेळगी ते दहिटणे परिसर अशा विविध भागाला टप्प्याटप्प्याने 4 दिवसाआड पाणीपुरवठा केला जात आहे. उजनी सोलापूर पाईपलाईन दुरुस्तीमुळे काही भागातील तर औज बंधारा कोरडा पडल्यावर किंवा पाईपलाईन नादुरुस्त झाल्यावर काही भागाचा पाणीपुरवठा विस्कळीत होतो. सध्या उजनी धरण तळ गाठत असल्याने पाणी काहीसे गढूळ येत असल्याचे यापूर्वी पाहायला मिळाले. आता नदीतून औज बंधाऱ्यात आलेले पाणी देखील गढूळ असल्यास औज बंधाऱ्यावरून होणारा पाणीपुरवठा देखील गढूळ असू शकतो, असे पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. नागरिकांनी पाणी उकळून प्यावे असे आवाहन महापालिकेकडून यापूर्वीच करण्यात आले आहे. दरम्यान उजनीचे पाणी औज बंधाऱ्यात पोहोचल्यावर पुढील 40 ते 45 दिवस शहराच्या पाण्याचा प्रश्न दूर होणार आहे. पण मे महिन्यात पुन्हा एकदा सोलापूरसाठी भीमा नदीतून पाणी सोडावे लागणार असून तीव्र उन्हाळ्यामुळे यावेळी अंदाजे 60 टीएमसी पाणी लागू शकते. उजनी धरण उणे 28%, यंदाच्या पावसाळ्यात 60% भरलेले उजनी धरण सध्या उणे 28 पर्यंत पोहोचले असून धरणात सध्या मृतसाठ्यातील 49 टीएमसी पाणी शिल्लक आहे. पण त्यात जवळपास 18 ते 19 टीएमसी गाळ असून राष्ट्रीय हरित लवादाच्या निर्बंधानुसार पूर्ण पाणी उपसा करता येत नाही. दुसरीकडे उजनी धरणावर अनेक गावांसह शहरांचा व MIDCचा पाणी पुरवठा अवलंबून आहे. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर उजनी धरणातील पाणी झपाट्याने कमी होत असल्याने यंदाच्या उन्हाळ्यात पाणी टंचाई भासणार हे निश्चित मानले जात आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.